नमस्कार मित्रमंडळी, तर पुन्हा एकदा चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं सहर्ष स्वागत. आणि आज असा नागपंचमी, तर सर्वप्रथम सगळ्यांका नागपंचमीच्या हार्दिक शुभेच्छा. आणि आता माझ्या हातात तुम्ही बघू शकता नाग असा. तर सावंतवाडीत आता मी आमच्या एका काकींकडे ह्यो नाग आता देऊ जाणार आहे. तर नागाची तुम्ही पेंटिंग वगैरे बघू शकतास. आणि ही पेंटिंग वगैरे पाठीमागून वगैरे मस्त वगैरे पेंटिंग केले ना. आणि माझ्या हातीचा अळवाचा पान, तर अळवाच्या पूर्वी ना अळवाच्या पानावरच पारंपरिक पद्धतीने नाग वगैरे आपल्या घरी घेऊन जायचे आणि नागपंचमी साजरी करायचे. तर आज सुद्धा नागपंचमी आमच्याकडे अशीच साजरी होणार आहे. अळवाच्या पानावर नाग वगैरे घेऊन जाणार आहेत घरी आणि नागपंचमी साजरी होणार आहे. तर हळूहळू मी तुमका पुढे दाखवणार असं की कोकणातली नागपंचमी घरोघरी कसे काय साजरी होता. तर आपण आता जाऊया थेट काकूंच्या घराकडे आणि त्यांच्याकडे नाग देऊन येऊया आणि मग मी तुमका दाखवते घरोघरी नागपंचमी कशी साजरी होणार आहे. तर मंडळी, मी आता काकींच्या घराकडे येलोय, सावंतवाडीत येलोय आणि तुमका आता दाखवते नाग वगैरे आतमध्ये ठेवलो आहे. तर थोड्या वेळाने ती पूजा वगैरे करणार आहोत. तर आता ऊन वगैरे सुटला, पाऊस गेलो. तर आता मी तुमका आतमध्ये नेऊन दाखवतोय. तर बघू शकतास. आणि यांचं गणपतीसुद्धा इकडेच असता. आणि ह्यो बघा त्यांचं देवार वगैरे आहे इकडे, ही माटी गणपतीची बघू शकतास. आणि ह्यो आता मी नाग घेऊन इलेलो आहे, इथे ठेवलं आहे ह्यो. तर पूजा करू अजून टाईम आहे भरपूर, तर तोपर्यंत मी तुमका आमच्या वाडीमध्ये नेऊन दाखवणार असे पूजा वगैरे चालू झाली असते तिकडचे दाखवते पूजा वगैरे कशी काय चालू होत. आणि इकडे बघू शकतास ही नागाची पाटी वगैरे. ही नागाची पाटी ना तुमका सगळ्यांकडे अशी बघूक गावतली. आता जिथे मी तुमका दाखवणार असं प्रत्येकाच्या घरोघरी की नागपंचमी साजरी करणार, नागपूजन होणार, तिथे अशी ही पाटी आपल्या बघूक गावता. तर आता मी जातोय घराकडे आणि तुमका पुढे पुढे दाखवतोय की नागपूजन चालू झाला काय, नागपंचमी सुरू झाली आहे किती, पुढे पुढे आपण आता बघूया जाऊन. तर मंडळी, मी आता नाग वगैरे ठेवून दिले काकींच्या घराकडे सावंतवाडीमध्ये आणि आता मी जातोय आमच्या घराकडे आणि घराकडे जाऊन आता आपण बघूया की नागपंचमी पूजन वगैरे चालू झाला काय वाडीमध्ये. तर मी तुमका कोकणातील नागपंचमी सुंदर अशी आज दाखवणार असं. तर कोकणातली पावसाळी म्हणजे वटपौर्णिमेनंतर ना ह्यो आपलं दुसरं सण चालू होता पावसात आणि त्याच्यानंतर गोकुळाष्टमी, त्याच्यानंतर गणेश चतुर्थी आपली येणार. तर आज मी तुमका दाखवतले जास्तीत जास्त नागपंचमी कशी काय साजरी होणार आपल्याकडे आणि कोकणातली सुंदर अशी नागपंचमी तुमका आज या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. ते असेच कंटिन्यू राहा आणि सुंदर असे आपल्या व्हिडिओची मजा घ्यावा. तर आता मी जातोय आमच्या घराकडे आणि जाऊन बघतोय नागपंचमी पूजन चालू झाला काय. तर मंडळी, मी आता गेले आमच्या घराकडे आणि आता मी वाडीत जातोय आणि वाडीत तुमका आता मी नेऊन दाखवते समोर घराकडे की नागपंचमी कसे काय साजरी करतात ते.
तर नागपंचमी तुमका सगळ्यांका माहिती आहे का साजरी केली जाते आणि या दिवशी जमीन वगैरे खणली जात नाही आणि नागपंचमीच्या दिवशी नेवरे वगैरे केले जातात. तर आता मी तुमका दाखवणार असे नेवरे वगैरे कसे काय करतात ते. आता मी समोर या घराकडे जातोय, तर इकडे तुमका मी दाखवतो या घरात जाऊन की नागपंचमी कशी काय चालू आणि कशी काय पूजणार ते. तर आपण बघूया काय काय तयारी चालू आहे ती. तर मंडळी आता मी घरात आतमध्ये येईल, तर अजून तयारी होत नाही. आणि मगाशी नाग घेऊन येलो, तो इकडे ठेवले नाही बघा, हे बघा. तर आता मी तुमका दाखवते की नागपंचमी निमित्त या सणाक काय काय बनवलं जातं. तर मंडळी बघू शकतास आता इकडे नेवरे वगैरे करतात आणि समोर माझ्या बघू शकतास चूल आणि मस्तपैकी सारवलं बघा. ह्या तुमका बघून नक्कीच जुन्या आठवणी येतले. तर आता तुम्ही बघू शकतास नेवऱ्यात हे गूळ वगैरे भरतात बघा. आणि मंडळी बघू शकता आता नेवरे वगैरे कसे केले जातात ते बघा. हे कोकणातील एक पारंपरिक अशी सणाक असे नैवेद्य वगैरे दाखवलं जातं. तर नागपंचमीक सुद्धा असे खास करून हे बनवले जातात नेवरे. तर मंडळी आता माझ्या तुम्ही समोर बघू शकतास नागपंचमीची तयारी आणि आता थोड्याच वेळात नागाचं पूजन वगैरे इकडे होणार. तर आता रांगोळी वगैरे काढतायत बघा ही. तर तुमका मी आता समोरून दाखवतोय ही नागाची पाटी आणि नागाच्या पाटीच्या समोरच आता इकडे ही रांगोळी काढतात आणि रांगोळी काढल्यानंतर इकडे पाट वगैरे ठेवणार आहोत आणि नंतर नागपंचमी सुरू होणार पूजन.
तो आलो, तो आलो तो.
तर आता तुम्ही मंडळी बघू शकतास रांगोळी काढल्याने आणि रांगोळीच्या आता वरती पाट ठेवल्याने आणि आता पाटावरती नाग ठेवणार आहोत.
तेलाच्या बॉटल दिल्या आणि माचीला.
तर मंडळी बघू शकता पाटाभोवताली अशी रांगोळी काढली जाता, आजूबाजूक रांगोळी काढतात आणि मस्तपैकी सजावट करून नंतर फुला वगैरे इकडे लावतले बघा, घालतले इकडे साईडला.
ते गुंडा होता ते धाग्याचा.
आणि आता समोर बघू शकता तिकडे पंत्याची वगैरे तयारी करता.
ही बघ, हेतूत नाही हा. तू पुढ्यात असतले.
तर मंडळी आता तुम्ही समोर बघतास ना, ह्या असा कुड्याचा पान आणि कुड्याच्या पानापासून तो लाईट होसाठी हे बनवलं जातं, ड्रोन बनवलं जातं, हो बघू शकतास.
त्याच्यात ताटात घे आणि लाईन होते. थोडीशी मोठा ताट घे, बारक्या ताटात वाच नाही. औषधी गुळ ह्या केलं का गुळ चुनवाय त्याच्यातला ठेवता जरासा.
तर मंडळी आता समय वगैरे छोटीशी पेटवली ना, दीप वगैरे पेटवलेले होत. तर आता तुमका थोड्याच वेळात दाखवते मी सगळं काय नाग वगैरे ठेवणार आहो आणि नंतर पूजन होणार आहे. तर म्हणजे व्हिडिओ थोडं मोठं होतो पण नक्कीच तुमका बघूक मजा येतील. आता बघू शकतास आता नाग ठेवता. तर मंडळी जा तुम्ही पान बघतास ना, आता असा अळूचा पान आणि अळूच्या पानावरती नाग ठेवलं जातं आणि कोकणात अशी पूजा केली जातं. तर कोणाकोणाकडे अशी पूजा केली जातं नागपंचमीची ते नक्कीच मला कमेंट करून सांगा. तर तुमका आता मी व्हिडिओमध्ये दाखवतोय पूजा वगैरे आता यांनी चालू केली ना बघा. आणि खास करून अळूचा मी तुमका मगाशी बोललो की अळूच्या पानावरतीच नागोबा आमच्याकडे आणलं जातं आणि त्यानंतर अळूच्या पानावर ठेवून अशी पूजा करतो आम्ही.
तर मंडळी आता तुम्ही बघू शकता समोर ह्या बनवता जानिया. तर नागाक या जानिया घालणारा गळ्यामध्ये, ह्या बघू शकतास. आणि जानियानंतर ना असा हळद पिंजर लावलं जाता.
होय, तिथे अष्टगंध ती.
आणि ह्या बघा ह्या अष्टगंध, अष्टगंध पण तिथे लावणारा. वारं आता बघ.
दरवाजा.
कसा वाटता गणपती लो.
प्रथम पानाचो
तर मंडळी आता पानाचे व्हिडिओ ठेवला ना आणि आता पूजेक सुरुवात झाली आहे. तर नागपंचमी असं पानाचं पहिलं व्हिडिओ ठेवलं होता नागाच्या बाजूक समोर आणि नंतर पूजन वगैरे चालू होता.
कुडाचं पान.
तर मित्रांनो आता कुडाच्या पानावर ना अष्टगंध घातला ना आता बघा. तर मंडळी अष्टगंध घेऊन ना नंतर पहिला व्हिडिओ पूजला जात आहे. ते व्हिडिओ अष्टगंध वगैरे आता लावले ना नंतर आता फुला वगैरे आणणार आहे बघा.
आणि मंडळी ह्या असा हातीत जाणया, तर ह्या असा जाणया नागोबाक गळ्यामध्ये घातलं जाता. तर बघा, तर मंडळी तुमका जास्तीत जास्त मी दाखवचो एक प्रयत्न करते की कोकणातली नागपंचमी कशी असता. तर तुमच्याकडे सुद्धा नागपंचमी साजरी होत असली तर नक्कीच माका व्हिडिओ पाठवा, कमेंट करा. आणि ही नागपंचमी तुमका मी दाखवते ते कशी वाटतं नक्कीच कमेंट करून माका जास्तीत जास्त सांगा.
अगरबत्ती मारता माझा.
तर मंडळी आता नागाच्या समोर दूध वगैरे ठेवलं ना आणि आता पाणी सोडता.
दोन ह्याच्यात घाल ना.
हम्म.
तर मंडळी आतमध्ये नागाची पूजा करून चालली आणि आता आता तुळशीची पूजा करता बघा. तर तुळस बघू शकता, अप्रतिम अशी तुळस आपल्या समोर बघू गावता. हे बघा. तर कोकणात कुठलीही नंतर पूजा झाली ना तर प्रत्येक वेळी तुळशीची पूजा केलीच जाता. आणि तुळस ही कोकणात तुमका प्रत्येकाच्या घरोघरी अशी खायात अंगणात बघूक गावता. कुठल्याही घराकडे तुम्ही गेलास ना तर तुमका तुळस बघूक गावते अशी सुंदर अशी. तर मंडळी आता मी तुमका दाखवते नैवेद्य वगैरे दाखवता बघा. तर कुड्याच्या पानात हे लाये वगैरे ठेवलेले आहेत, हे बघू शकतास. तर मंडळी तुमका बोलले नेवरेचो नैवेद्य दाखवणार ते आता नेवरे चुलीवरच बघा. आणि ही आता ही जी पानं तुमका ठेवली ना कट केलेली जी केळीची पानं ती वाडवडिलांका पूर्वजांका वाडी दाखवची म्हणून ही ठेवलेली आहेत. तर आता मी तुमका दाखवतो याच्यामध्ये असं ते नेवरे उकडतं त्याच्यात.
तर आता मी तुमका दाखवते, हे बघा. आणि कसे काय पद्धत असतात बघा बनवचे नेवरे आणि चुलीवर ठेवल्यानंतर. तर हे बघा, हे हळदीच्या पानात असे ठेवले जातात. आता तुमका पान दिसता ना आता परतल्यान, तर असा हळदीचा पान अजून उकडाक नाहीत ना, तर मंडळी अजून उकडले नाहीत, तर थोड्या वेळाने तुमका मी दाखवते उकडल्यावर ते कसे आपल्या ते दिसणारच नेवरे.
आता उतार.
तर आता मंडळी पाऊस वगैरे सुरुवात झाला, इकडे बघू शकता शिव, हो बघा पाऊस वगैरे आता सुरुवात झालो आणि आता मोठ्यान पाऊस लागतो कारण काळोख केलं ना भरपूर. तर तुमका मी दाखवतोय, जे नेवरे उकडल्यानंतर तुमका दाखवतोय की कसे काय उकडलेले असतात आणि नंतर आपल्याला कसे काय ते दिसणार आहेत उकडल्यानंतर.
लाव दोन पटकन उकळतो. कुठला एक लाव.
तर मंडळी आता बघूया आपण नेवरे उकडले आहेत काय. आणि ही बघा वाडी दाखवलं ना, ही पूर्वजांका काढलेली सगळी वाडी असतात, ही पानं दिसतात तुमका छोटी छोटी
झाले.
झाले. तर मंडळी नेवरे आता उकडले आहेत.
थांब, उतरू नको आता. अजून धावतो
जाऊ. झाले.
ठेवतो सगळं.
झाले. वाईट जाऊ दे.
एक काढून दे. भितर काढ. हा, दोन काढ. ठेव तिथे. तिथे ठेव.
तर मंडळी आता मी तुमका दाखवतोय नेवरे उकडले आहेत काय. तर आता बघू शकतास चुलीवरचे नेवरे.
डाळ, उसळ, नेवरे, भात, नाग
तर आता समोर बघा, हे बघा
असा.
आता बऱ्यापैकी नेवरे उकडले आहेत.
थांब घेते नेवरे उतरतो.
तर मंडळी हे बघा नेवरे आता सुंदर असे उकडले होत आणि ही आता इकडे वाडी ठेवलेली होती पान काढून.
थांब थांब.
तर आता मी तुमका एकदा पूजा केलेली दाखवतोय. तर ही बघा आता पूजा वगैरे सगळा झाला आणि नागाची पूजा वगैरे आता पूर्ण झाली आहे ही बघा. तर अशा तऱ्हेने आपल्याकडे ही कोकणातील नागपंचमी साजरी केली जातात सुंदर अशी. तर मंडळी व्हिडिओ तुमका कसं वाटतं नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा आणि जास्तीत जास्त व्हिडिओ लाईकसुद्धा करा आणि तुमच्या मित्रमंडळीसोबत हे व्हिडिओ शेअरसुद्धा करा. आणि मी जास्तीत जास्त तुमका मी कोकणातील एक नागपंचमी दाखवण्याचा एक प्रयत्न केला आहे. तर व्हिडिओ कसं वाटतं नक्कीच कमेंट करून सांगा आणि चॅनलवर कोण नवीन असतं चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, तर आपण बटन दाबून टाका, विसरा नको, चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. तर भेटूया अशाच नवीन पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.